वंचित बहुजन चार जागा जिंकून आहे एका वार्डाचं त्यांचं पॅनर आलेलं आहे परंतु ज्या पद्धतीनं सत्ता आणि संपत्ती याचा प्रचंड वापर या महापालिकेच्या निवडणुकीत झाला प्रत्यक्ष मतदार पाच हजारापासून तर बारा हजार रुपयापर्यंत भारतीय जनता पार्टीला वाटले त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी वाटले निवडणूक आयोग त्यांचा आहे त्यामुळे तो झोपलेला होता त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पकडायचा काहीच प्रश्न निर्माण होत नाही परंतु अशा पद्धतीनं निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झाला एक तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे एका ठिकाणची की ज्यावेळेस काउंटिंग करत असताना जो ईव्हीएम मशीन आहे हिच्यावर ऑलरेडी चौदा तारखेलाच पंचवीस टक्के मतदान झाल्याचं निदर्शनास आलं तपासणीमध्ये सुद्धा आणि अन्य कारणामध्ये सुद्धा आलेला आहे एक घटना तशी घडलेली दुसरी आता एक चोवीस नंबर प्रभाग आहे इथं मत ईव्हीएम बंद पडलं म्हणून दुसरं कार्ड रिसेट केलं तर त्याच्यात समोरच्या मतदाराचं एकदम मतदान कमी झालं म्हणून मत मतदार मोठ्या प्रमाणावर काउंटिंग स्टेशनला पोहोचलेले आहे अशा घटना याच्यामध्ये घडलेल्या आहेत परंतु जनतेनं हे कबूल केलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीनं या शहराला पाणी दिलं नाही नुसत्या घोषणा दिल्या या शहराला हजार कोटी रुपयाच्या कर्जात खाई कर्जाच्या खाईत लोटलं तरी जनतेनं भारतीय जनता पार्टी चॉईस केलेली आहे आणि हा आमचा पराभव मान्य करत असेल असू शकतो जनतेच्या मनात परंतु जे मागच्या काळातलं होतं ते मी सांगितलं तुम्हाला की या शहराला नऊ नऊ दिवसाला पाणी मिळतं मागच्या वर्षी तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त चौरचाळीस दिवस पाणी मिळालेलं आहे या शहरात कचऱ्यापासून तर सगळ्या एजन्सी गुजरातून येतात आणि या सगळ्या गोष्टी असताना जनतेनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी निवडलेली आहे जनतेला असं वाटतं की नऊ दिवसाच्याऐवजी दहा दिवस झाले तरी तर काही हरकत नाही खर्च हजार कोटीचा खर्च असेल तर दोन हजार कोटीच झालं तरी काही हरकत नाही जनतेनं असा विचार केला असेल तर जनतेला शुभेच्छा आहे आम्ही कसं काय सोडू आम्ही शिवसेना जनतेसाठी काम करणारी संघटना आहे जनतेला वारंवार आम्ही मुळीच सोडणार नाही कारण शेवटी झालेल्या मतदानाचं मोठं प्रमाण सुद्धा आम्हाला कारण सगळ्यात जास्त उमेदवार आमचे होते परंतु सत्य पुढे शहानपण टिकत नाही एवढं सत्य आहे खर तर हे दुर्दैव आहे आमचं पण आणि त्यांचं पण त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सत्ता संपत्ती इथं मोठे मंत्री पालकमंत्री आमदार सगळं असताना ते सुद्धा फार पुढे गेलेले नाही ते सुद्धा अकरा पर्यंत पोहोचलेले आहेत आणि तसं पाहायला गेलं तर आम्ही तर सत्तेत नसताना विरोधात लढताना साधनाची कमतरता असतानाही आम्ही किमान सहा जागा जिंकल्या यांच्याकडे सगळं उपलब्ध असतानाही ते अकरा पर्यंत पोहोचले म्हणून भारतीय जनता पार्टीची नीती आहे की शिवसेना प्रमुखाची शिवसेनाच संपवली पाहिजे बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि बाळासाहेबांची शिवसेना समूळ संपवायची संपवलं काही हरकत नाही पण आहेत सहकारी आहेत त्यांना तरी राहू द्यायला पाहिजे होत पण त्यांना सुद्धा समोर नायनाट भारतीय जनता केलेला आहे मुंबईतले काही वेगळं चित्र नाही ठाकरे ब्रँड असं म्हणता येणार नाही मुंबईमध्ये सत्तरच्या वर जागा उद्धवजी आणि राजसाहेबांच्या माध्यमातून जिंकलेल्या हा साफ झाला नाही उलटा आता जे काही असतील येथे पाहिजे जातीचे का काम नव्हे असे आता कट्टर लोक निवडून आलेले आहेत आणि मला असं वाटतं सत्तर लोकच येणाऱ्या काळात मुंबई शहराला दिशा देऊ शकतात अनेक वर्ष होती मान्य केली पाहिजे परंतु सगळं असून त्यास आमची मागच्या चौऱ्याऐंशी संख्या होती आता मागच्या काळात संघटना फुटली तुटली आमदार गेले खासदार गेले सगळं गेलं तरी सत्तर जागा जिंकलेल्या आम्ही आमच्यातले नगरच्या लहान राज्यात शिंदे कोणी भाजपमध्ये केले होते असं असताना सर्वसामान्य मावळ्यांच्या बळावर उद्धवजी ठाकरे साहेब आणि राजसाहेबांनी किल्ला लढवला आणि सत्तरच्या वर संख्या प्राप्त केली ही काही कमी नाहीये लागणारच त्या दिवशी संभाजीनगरच्या सभेतच उद्धवजी म्हणले होते की नव्या ताकदीनं कामाला सुरु करू नवीन आता एक तरुणांची पिढी आमच्याकडे आलेली हिच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू एवढंच सांग